हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना बोंबलाचा ठेचा बनवणार आहोत किंवा Bomblachi chutney बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी सुके बोंबील घेतले, सुक्या बोंबलाचा ठेचा बनवणार आहोत. हिरव्या मिरच्या घेतल्यात पंधरा ते वीस, एक चमचा जिरे, एक चमचा मीठ आणि लसणाचा एक गड्डा घेतला. आता सर्वप्रथम आपण काय करू, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता हे बोंबील घेतलेत ना, आता हे बोंबील चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे दोन तीन पाण्याने चांगले, कारण हे मातीमध्ये असे पसरवलेले सुकवलेले असतात असे ना, त्यामुळे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचे. आम्ही असे बोंबील आणून त्याचे डोके आणि शेपटी काढून वाळवून ठेवतो. आम्ही असे एक एक किलो दोन दोन किलो आणतो. असं घाण पाणी निघतं त्याचं, असं स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून घेतलेत आणि चाळणीत असे निथळत ठेवलेत बघा आता हे. आता तोपर्यंत ना आपण हे मिरच्या वगैरे सगळं भाजून घेऊया. गॅसवरती ना तवा ठेवला आहे, लोखंडी तवा. तव्यामध्ये दोन चमचे तेल टाकते. तेल तापले आता. आता याच्यामध्ये ना मिरच्या भाजून घेते चांगल्या डाग पडेपर्यंत तेलामध्ये, आणि लसूण भाजल्यात बघा मिरच्या आता काढून घेते. लसूण आणि मिरच्या भाजून घेतल्या चांगल्या अशा, हे बघा अशा. आता याच्यामध्ये ना थोडे थोडे बोंबील टाकून ते थोडे फ्राय करून घेते. जास्त नाही भाजायचे, थोडंसं ब्राऊन कलरपर्यंत, ब्राऊन ब्राऊन कलर होईपर्यंत हे करायचं, कडक होईपर्यंत. त्याच तेलामध्ये जाळायचे नाही बोंबील जास्त, नाही तर त्याची चव बदलते मग बोंबलाची. काढून घेते आता, परत दुसरे टाकून घेते तीन चार तुकडे.
झाले बघा हे पण सर्व बोंबील भाजून काढून घेते. आता गॅस बंद करते. हे बघा सर्व साहित्य भाजून झाले. आता तर मिक्सरचं पॉट घेते, मिक्सरचं भांडं घेतलं. आता याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, मीठ चवीनुसार आणि एक चमचा जिरे टाकून घेते. आणि हे बोंबील पण याच्यामध्ये ओबडधोबड असं बंद चालू बंद चालू करून मिक्सर असं ओबडधोबड वाटून घ्यायचं याच्यामध्ये. झाले बघा चटणी बारीक करून, ओबडधोबडच वाटली बघ किती सुरेख झाली छानच. जास्त बारीक भुगा नाही केलेला त्याचा. ही चटणी ना फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही पंधरा दिवस खाऊ शकता. भात भाकरीबरोबर, वरण भाताबरोबर, ज्वारीच्या बाजरीच्या नागलीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, वरण भाताबरोबर खाऊ शकता. आता त्याच तव्यामध्ये थोडं तेल टाकून घेऊया आणि ठेचा फ्राय करून घेऊया. एक चमचा तेल टाकते. तेल गरम होतं, तेल तापलंय. आता त्याच्यामध्ये चटणी टाकून देते ठेचा. चांगलं असं फ्राय करून घ्यायचं मस्तपैकी असं. एकदम सुरेख झाले बघा चटणी. कोथिंबीर टाकून घेते, भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेते आणि लिंबू पिळून घेते अर्धा. याच्यात तुम्ही आमसूल असेल तर आमसूल टाकलं तरी चालेल, कोकम. रेडी आपली Bomblachi chutney, बोंबल्याचा ठेचा आपला वरण भाताबरोबर, भाकरीसोबत, नागलीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता तुम्ही. असं खूप सुरेख होतं, पंधरा दिवस टिकतो असा ठेचा. सर्व करून दाखवते तुम्हाला किती छान झाले बघा. काढून घेते आता Bomblachi chutney. रेडी बघा आपली Bomblachi chutney, बोंबलाचा ठेचा एकदम सुरेख. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.